माणगाव येथे चंदगड तालुका नाभिक पतसंस्थेची वार्षिक सभा उत्साहात. राजेश पाटील यांच्या फंडातून समाजासाठी नव्या सभामंडपाची पायाभरणी. समाजात नवचैतन्य, विकास आणि एकात्मतेचा संदेश.
चंदगड तालुका नाभिक पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा माणगाव इथं खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. या सभेचे मुख्य आकर्षण ठरला नाभिक समाजाच्या सभामंडपाच्या नव्या इमारतीच्या पायाभरणीचा शुभारंभ सोहळा. संस्थेसाठी माजी आमदार राजेश नरसिंगराव पाटील यांच्या फंडातून मिळालेल्या 20 लाख रुपयांच्या निधीतून नाभिक समाजासाठी सभामंडपाची नवी इमारत उभारली जाणार आहे. या पवित्र कार्याचा पायापूजन सोहळा चंदगड तालुका संघ आणि नवमहाराष्ट्र शिक्षण मंडळाचे संचालक तसंच माजी पंचायत समिती सदस्य अनिल आप्पासाहेब सुरुतकर यांच्या हस्ते पार पडला. या सभामंडपामुळे नाभिक समाजात नवचैतन्य निर्माण झालं असून येत्या काळात समाजातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि विकासात्मक कार्यक्रमांसाठी हा मंडप उपयोगी ठरणार आहे, अशी भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. या सोहळ्यास लक्ष्मी दूध संस्थेचे chairman Prakash Patil, vice chairman Shivaji Sawant, मान्यवर शिवाजी फडके, राजू कुंभार, राम गावडे तसंच नाभिक पतसंस्थेचे chairman Gundu Shivangekar, vice chairman Geeta Bamane, संचालक मंडळातील शंकर कोरी, संजय शिंदे, संजय शिरगावकर, सातेरी जाधव, शंकर शिवनगेकर, विष्णू बामणे, शंकर बामणे, सुनील सप्ताळे, वैजनाथ शिवनगेकर, राजू शिवनगेकर, योगेश शिवनगेकर, कृष्णा बामणे, शोभा नावलगी, रामू शिवनगेकर, दुर्गाप्पा शिवनगेकर, ठेकेदार लक्ष्मी सुतार, नामदेव सुतार, संस्थेचे सचिव यल्लप्पा कांबळे यांच्यासह सभासद आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आभार महादेव शिवनगेकर यांनी मानले. नवीन सभामंडपामुळे नाभिक समाजातील विकास, एकात्मता आणि सांस्कृतिक जाणीव दृढ होणार असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. आभार महादेव शिवनगेकर यांनी मानले. नवीन सभामंडपामुळे नाभिक समाजातील विकास, एकात्मता आणि नाभिक जाणीव दृढ होणार असल्याची भावना उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.